गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाईल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाईल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाईल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, वाकडी रोड, पंढरपूर.
बुलढाणा जिल्ह्यातून एक अस्वस्थ करणारी घटना समोर आली असून मेहकर शहरात रविवारी उत्तररात्री रक्ताच्या नात्याला काळीमा फासणारा प्रकार घडला. कौटुंबिक वादाचे रूपांतर एका भीषण कृत्यात झालं असून यामुळे संपूर्ण परिसरात दहशतीचे वातावरण पसरले आहे. डोक्यातील संशयाच्या भूतामुळे एका हसत्या खेळत्या कुटुंबाचा अंत झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. चारित्र्याच्या संशयावरून राहुल हरी मस्के या 35 वर्षीय व्यक्तीने आपल्या राहत्या घरी अत्यंत क्रूर पाऊल उचलले. त्यांनी गाढ झोपेत असलेल्या आपल्या 30 वर्षीय पत्नी रुपाली आणि अवघ्या 4 वर्षाचा निरागस मुलगा रियांश याच्यावर कुऱ्हाडीने सपासप वार केले. डोक्यावर वर्मी घाव बसल्याने दोघेही रक्ताच्या थारोळ्यात पडले. आवाजामुळे राहुलच्या आईला जाग आली आणि त्यांनी आरडाओरडा केली, पण तोपर्यंत बराच उशीर झाला होता. गंभीर जखमी झालेल्या रुपालीला उपचारादरम्यान तिचा मृत्यू झाला, तर चिमुकल्या रियांशचाही या हल्ल्यात जीव गेला. या प्रकरणी मृत रुपालीचे वडील भास्कर वानखेडे यांनी दिलेल्या तक्रारीनंतर मेहकर पोलिसांनी आरोपी पतीविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये संतापाची लाट असून पोलिसांनी या प्रकरणाचा पुढील तपास सुरू केला आहे. दरम्यान दुसरीकडे बुलढाणा जिल्ह्यातील सुलतानपूर येथील जवळच असलेल्या भानापूर येथील सुशिक्षित तरुण शेतकरी अर्जुन कचरुबा आवाळे, वय वर्ष 35, यांनी आर्थिक विवंचना आणि कर्जबाजारीपणाला कंटाळून विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली. या घटनेमुळे संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.